तर भावा, तुझा जन्म झाला, तुझं बालपण दारिद्र्यात गेलं. जवान झालास, टुकार पोरवासोबत बोंबलत फिरलास, म्हणून मायबापांनी घराच्या बाहेर काढले, मित्रांनी धोका दिले. कसं बस दोन पैसे कमवून लग्न केला. बायकोचे शोक न पूर्ण झाल्यामुळं बायकोनं तुला सोडून दिली. लेकरावाला बी सांगितले, लेकरावाने बी तुला दूर केले. त्या जगानं तुला पावला पावलावर धोका दिलं. पण त्याच टायमाला एक वस्तू तुझ्या कामाला आली, जिनं तुला आधार दिली, आणि ती म्हणजे दारूची बाटली. ती बाटलीच तुला आधार वाटली. आणि तरी देखील लोक म्हणतात की बाबा, दारू पिऊ नका, खराब आहे, दारू पिऊ नका. अरे, दारू का चीज आहे त्या माणसाला विचारा, ज्याच्या मनामध्ये दुःखाचा अथांग सागर आहे आणि त्या सागरामध्ये एक दारूचा थेंब किती आधार आहे. आणि दारू खराब आहे, खराब आहे दारू, हा? चल.